श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, पैसे आले नसतील तर हे काम त्वरित करा, लगेच पैसे जमा होतील. जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याचप्रमाणे तुम्ही गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी शिष्यवृत्ती, विद्यार्थी नोट्स, दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा या सर्वांचे फॉर्म भरता येतील. आणि आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजनांचं पीडीएफ फाईल देखील भेटेल आणि काही अडचण असेल तरी तुम्ही मला त्या ठिकाणी विचारू शकता. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, पैसे आले नसतील तर हे काम लगेच करा, सरकारचे महत्त्वाचे निर्देश. जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. काही कालावधीतच ती भरपूर लोकप्रिय देखील झाली आहे. या अंतर्गत तिसऱ्या हप्त्याचे वाटप देखील सुरू आहे. आज देखील महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात आहे. सकाळी दहा पर्यंत देखील जवळपास लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. परंतु अद्याप देखील काही महिलांना पैसे आले नाहीत आणि ते कधी येणार, त्याचप्रमाणे या महिलांना काय करावे लागणार याची पूर्ण माहिती आपण बघूयात. तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे याचे हप्त्याचं विवरण चालू आहे. जवळपास सव्वीस सप्टेंबर पासूनच या पैशांचं वाटप सुरू आहे. परंतु काही माता भगिनींच्या खात्यात जर पैसे आले नसतील, ते कशामुळे आले नसतील याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तो बघितल्यानंतरच तुम्हाला पूर्ण माहिती नक्की भेटेल. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र या महिलांना वाट पाहावी लागणार आहे. आता या कुठल्या महिला आहेत, यांना वाट का पाहावी लागत आहे? अद्याप देखील काही महिलांचे मेसेज येत आहेत, फोन येत आहेत, इंस्टाग्रामला मेसेज येत आहेत की आम्हाला पैसे आले नाहीयेत, एक रुपये देखील भेटला नाहीये. याबाबत आता एक सर्वप्रथम महत्वाची अपडेट आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, महाराष्ट्रात जी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, या अंतर्गत तिसऱ्या हप्त्याचे वाटप देखील सुरू आहे. परंतु आपल्या आजूबाजूला भरपूर महिलांच्या खात्यात पैसे आलेत, आपल्या नातेवाईकांच्या खात्यात पैसे आलेत, परंतु आपल्या खात्यात का आले नाहीत याचीच पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. महाराष्ट्रातील गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना दर महिन्याला थेट हस्तांतराद्वारे दीड हजार रुपये मिळावेत यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली. या योजनेसाठी राज्यभरातील लाखो महिलांनी अर्ज केले आहेत. आतापर्यंत लाखो महिलांना सरकारद्वारे या योजनेद्वारे सन्मान निधी देखील देण्यात येत आहे.
आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचं वितरण एकोणतीस सप्टेंबर रोजी केलं जाईल आणि राज्य सरकारने ते केलं देखील, कारण त्या दिवशी जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमातच याचं वितरण झालेलं आहे. सव्वीस तारखेपासूनच हे पैसे जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. आज या योजनेतील पैशाचं वितरण करण्यास सुरुवात देखील झाली आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची अधिकृत माहिती दिलेली आहे. अद्याप किती महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत आणि कुठल्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीयेत याची देखील पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आणि आपण बघणार आहोत की त्या महिलांना काय करावे लागणार आहे ज्यामुळे त्यांच्या खात्यात हे पैसे थेट जमा होतील विना काही अडचणीसहित. तर बघा, अनेक महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले आहेत. पैशांच्या वितरणाची प्रक्रिया चालू असून काही वेळात सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. पैशाचं वितरण चालू आहे. तर आता काही महिलांना दीड हजार रुपये मिळालेले आहेत. आता दीड हजार रुपये कुणाला मिळालेले आहेत? ज्या महिलांचे पहिले दोन हप्ते हे भेटले होते त्यांना दीड हजार रुपये मिळालेले आहेत आणि काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत. म्हणजे एकत्रित त्यांना तीन महिन्यांचे पैसे देण्यात आलेले आहेत. आता या महिन्यात देखील फॉर्म भरण्यास सुरुवात आहे. आज लास्ट दिवस आहे, परंतु ही तारीख आणखीन वाढू शकते. तर आता आदिती तटकरे यांनी काय सांगितलेलं बघा, त्यांनी एक पोस्ट केली होती ट्विटरवर, त्याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे की एकोणतीस तारखेला जवळपास चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा भगिनींना पाचशे एकवीस कोटीचा लाभ भेटलेला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. म्हणजे आजच हा शेवटचा दिवस आहे आणि याच दिवसापर्यंत सर्वांना पैसे मिळणार आहेत. ते किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु पैसे सर्वांच्या खात्यावर येतील, पण तुम्हाला हे काम करावे लागणार आहे, त्यामुळेच तुमच्या खात्यावर पैसे येतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करत चला, फटाफट लाईक करत चला. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. लाईक करण्यात कंजूसी करू नका. ज्या भगिनींनी आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्रित देण्यात येणार आहेत. हे सर्व आता राज्य सरकारने सांगितलेलं आहे, परंतु नेमकं कशामुळे पैसे आले नाहीयेत याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर बघा, इथे इथे सांगितलेलं आहे की पूर्ण दुरुस्त आपल्याला काय सांगितलेलं आहे, या महिलांना आता वाट पाहावी लागणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी योजनेसाठी अर्ज केला होता मात्र त्यांचा अर्ज स्वीकारला गेला नाहीये किंवा अर्ज भरताना काही चुका झालेल्या आहेत, त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाहीये. त्याचप्रमाणे बँक खातं आधार लिंक नसल्या केल्यामुळे या महिलांना योजनेचे पैसे मिळाले नाहीयेत. या महिलांना अर्जातील चुका दुरुस्त करून पुन्हा एकदा अर्ज भरावे लागणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्य सरकारने दिलेली आहे. राज्य सरकारचे हे महत्त्वपूर्ण निर्देश त्यांनी नोंदवलेले आहेत. त्याच्यामुळे अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत.
आता तुमच्या मनात प्रश्न असेल की आम्हाला पहिले दोन हप्ते मिळालेले आहेत, परंतु आमच्या अर्जात कसे काय चुका असतील, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या खात्यावर आज पाच वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत आणि त्यांनी खुद ही माहिती दिलेली आहे. पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू आहे, कारण राज्यात जवळपास दोन करोड महिलांच्या खात्यावर हे पैसे वितरण होणार आहेत. त्यामुळे हळूहळू टप्प्याटप्प्याने ते पाठवले जात आहेत आणि मागच्या दोन टप्प्यानंतर अर्जांची ही छाननी अतिशय कडक आणि काटेकोर पद्धतीने सुरू आहे, कारण मागच्या वेळेस काही फ्रॉड केसेस तुम्ही बघितल्यात, लाडकी बहिणीमध्ये आलेले आहेत, त्यामुळे त्यांचे देखील आता फॉर्म रिजेक्ट होत आहेत. जर तुम्ही काही फ्रॉड केला नसेल, तुमचे सर्व कागदपत्र ओके असतील तर तुम्हाला याचा लाभ नक्की मिळणार आहे. पाच वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत, त्याशिवाय या योजनेचे पैसे त्यांना मिळणार नाहीत. आणि महत्वाचं त्यांनी नोंद केलेली आहे की आधार जे क्रमांक आहे ते लिंक नाहीये. जर तुमचं लिंक असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. पाच वाजेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारनं महिलांना आवाहन केलंय की लवकरात लवकर बँकेत जाऊन बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावे. लाडकी बहीण योजनेत सरकारसाठी अजूनही अर्ज स्वीकारत आहे. ही सर्वात आणि महत्वाची अपडेट आहे की लाडकी बहीण योजनेचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया आज देखील चालू आहे. तर तुम्हाला तिसरा हप्ता मिळाला की नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही एकदा चेक करू शकता की डीबीटी जे इनेबल आहे की नाही ते चेक करा. डीबीटी इनेबल कसं करतात त्यासाठी तुम्हाला बँकेत जावं लागेल. आधार लिंक आहे की नाही ओके ते करा. त्यानंतर आधार सीडिंग स्टेटस आहे की नाही ओके ते एकदा चेक करा. तुम्हाला काही अडचण येत असेल, आधार कार्ड संबंधित प्रॉब्लेम येत असेल तर एकोणीसशे सत्तेचाळीस या नंबरवर फोन करावा. आणि बँकेच्या रिलेटेड काही अडचणी असतील किंवा तुमचं बँक खाते वगैरे लिंक आधार सीडिंग स्टेटस असेल तर याच्यासाठी तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या नंबरवर फोन करून तुमच्या फॉर्म संदर्भात देखील माहिती विचारू शकतात. तर या प्रकारची अपडेट आहे की या महिलांना अद्याप देखील पैसे मिळाले नाहीयेत. आता भरपूर महिलांच्या कमेंट येतात की सर आम्हाला एक रुपया मिळाला नाहीये, नऊ वाजले, दहा वाजले, तर त्यांच्यासाठी सांगतो की आजच्या दिवशी हे पैशाचं वितरण चालू आहे. अद्याप देखील सकाळी दहा वाजेपर्यंत देखील भरपूर लाख महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. हे टप्प्याटप्प्याने तीन तीन तासाच्या, चार चार तासाच्या टप्प्याने हे पैसे वाटप होत आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला सर्वांना हे पैसे येणारच आहेत. जर तुम्हाला पहिले दोन हप्ते मिळालेले आहेत परंतु तुम्हाला अद्याप देखील तिसरा हप्ता मिळाला नाहीये तर तुम्हाला हा हप्ता याच महिन्यात आणि तो तुम्हाला पाच वाजेपर्यंत हा मिळणारच आहे. काल रविवार असल्यामुळे बँकेचे काही ट्रान्झॅक्शन अपडेट झाले नव्हते. आज सोमवार आहे, बँका उघडलेल्या आहेत, त्यामुळे ट्रान्झॅक्शन अपडेट होतील आणि फटाफट पैसे सकाळपासूनच जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कमेंटमध्ये फटाफट कमेंट करा तुमच्या खात्यावर पैसे आलेत की नाही. परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. स्वामी समर्थ.